उजाळा देण्याकरता खऱ्या अर्थाने त्यांनी हा अभंग गायलेला आहे. खूप खूप धन्यवाद. यानंतर कुडगाव येथील आपल्या सर्वांचे लाडके आणि सर्वांचे आवडते आपले मित्र गोवर्धन बुवा पाटील यांचं या ठिकाणी सुमधुर गायन होणार आहे, तरी शांततेचं सहकार्य करायचं आहे. यानंतर विजयबुवा पायकोळी यांचा एक स्मरणगीत होईल.
हॅलो हॅलो.
त्यानंतर यांचे मकर मिलिंद महाराज यांची भैरवी होईल. त्यानंतर विजयजी गिदी यांचं 2 मिनिटाचं या ठिकाणी शेवटचं भाषण होईल आणि पसायदानाने या कार्यक्रमाची सांगता समारोप होणार आहे, याची नोंद असावी.
मंडळी, खरोखर मी भाग्यवान आहे की ज्यांनी हा भजनाचा वारसा चालवलेले आपल्यामधून निघून गेले स्वर्गीय कैलासवासी वैकुंठवासी गोविंद बुवा खामदेकर यांना देवाघरी चांगली जागा मिळावी हीच ईश्वराजवळ प्रार्थना करतो. आमचं भाग्य असं आहे की ज्यावेळी बुवांचा शेवट झाला त्यावेळी आमच्या हातून जी थोडी का होईना जी सेवा घडलेली आहे त्याचे श्रेय आमच्या बुवांना लावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आमचा छोटासा अभंग आहे. अचानक बुवा निघून गेले होते आणि गाव हा शोकाकुल झाला होता. हा गाव आणि हनुमान मंडळ सुद्धा शोकाकुल झाला होता की हे परमेश्वरा, हे विधाता, पुन्हा एकदा आमच्या या गोविंद बुवांना जन्मास यावे ही आपणाजवळ प्रार्थना करतो. म्हणून काय म्हणत आहे लक्षात द्या. हरपले अनमोल रत्न गाव झाला सुना सुना, हो हरपले अनमोल रत्न गाव झाला सुना सुना, हो
हरपले रत्न गाव झाला सुना सुना, हो हरपले रत्न गाव झाला सुना सुना,
अनमोल रत्न. हो हरपले अनमोल रत्न गाव झालं सुना सुना, गोविंद बुवा जन्मास यावे पुन्हा, गोविंद बुवा जन्मास यावे पुन्हा, गोविंद बुवा जन्मास यावे पुन्हा.
हरपले अनमोल गाव झाले सुना सुना. हरपले अनमोल रत्न गाव झाले सुना सुना. गोविंद बुवा जन्मास यावे पुन्हा. गोविंद बुवा जन्मास यावे पुन्हा. गोविंद बुवा जन्मास यावे पुन्हा.
हरपले अनमोल रत्न गाव झाला सुना सुना. हो हरपले अनमोल रत्न गाव झाला सुना सुना. गोविंद बुवा
जन्मास यावे पुन्हा. गोविंद बुवा जन्मास यावे पुन्हा. गोविंद बुवा जन्मास यावे पुन्हा.
सुप्रसिद्ध भजनी बुवा मिळविला मान हो. सुप्रसिद्ध भजनी बुवा मिळविला मान हो.
सुप्रसिद्ध भजनी बुवा मिळविला मान हो. सुप्रसिद्ध भजनी बुवा मिळविला मान हो.
हनुमान मंडळाची वाढविली शान हो. हनुमान मंडळाची वाढविली शान हो.
हनुमान मंडळाची वाढविली शान हो. हनुमान मंडळाची वाढविली शान हो.
आठवीत आज सारे तुमच्या या सारा सद्गुणा. हो आठवीत आज सारे तुमच्या या सारा सद्गुणा.
गोविंद बुवा जन्मास यावे पुन्हा. गोविंद बुवा जन्मास यावे पुन्हा. गोविंद बुवा जन्मास यावे पुन्हा.
समाजसेवेसाठी जन्म सार्थकी लावला. समाजासाठी शेती जन्म सार्थकी लावला.
समाजसेवेसाठी जन्म सार्थकी लावला.
समाजसेवेसाठी जन्म सार्थक लाविला.
बैठकीचे दास होऊन मार्ग जगा धावला, बैठकीचे दास होऊन मार्ग जगा धावला.
बैठकीचे दास होऊन मार्ग जगा दाविला.